राम राम. राम राम कमूबाई. राम राम.
राम राम.
राम राम.
काय नाव आपला?
माझं नाव ना, माझं नाव ते दगडोजी.
हा,
दगडोजी.
दगडूजी. राम राम दगडूजी राव.
राम राम.
पुन्हा गाडी तटली वाटत तुमची.
नाही, ती काल ताटली होती.
हा
मला वाटतं तुम्हाला पाहिल्यावरती गाडी ताटत असावी.
हा,
हा
मी एक सल्ला द्याव तुम्हाला.
काय?
तुमची गाडी पार खट्टारा झाली आहे, एकूण टाका मोडी आणि एक बैलगाडी घ्यावा बे.
हा बर. हो ते खरंच. म्हणजे काय, तुम्हाला भेटायचं ना म्हणजे बैलगाडी हवीच.
हा हा
म्हणजे whenever in Rome behave like a Roman.
हा, काय बोलला?
हो, मी इंग्रजी बोललो.
हा तापटला, पण ते इंग्रजीला का आरत असेल का नाही?
आहे ना, अर्थ आहे म्हणजे म्हणजे रोममध्ये
हा हा, रोम कोण हायता? कुठं राहता?
रोम म्हणजे एक शहर आहे, शहर.
म्हणजे कुठं? रत्नागिरी का बानकोटात?
नाही, अलिबाग जवळ, अलिबाग जवळ.
हा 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 हा
पण मगाशी मी इंग्रजी बोललो ना, त्याचा मी अर्थ समजावून सांगतो. म्हणजे एखाद्या सुंदर शेतकऱ्याच्या मुलीला भेटायचं असेल तर त्यासाठी हा शेतकरी व्हायला लागतो.
हा हा, मग वाट कशाची बघता? काढा तुमची पाटलून.
हा
हा, आणि शर्ट पण, आणि नेसा सुलवाड्याची लंगुटी.
हा नाही, ते सगळं करीन वेळ आली की.
हा,
हा, वेळ आली की
म्हणजे रोमन होणार तर.
होणार म्हणजे काय, व्हायलाच पाहिजे.
<laughs> चला आता तुमच्या संग खुसू खुसू करायला मना येईल नाही. माझी मालकीन मला भाजून काढील फडफडीत बांगड्या सारी. लई कडक हाय.
कोण आहे ती? नाव काय तिचं?
जहागीरदाराची लेक ताईसाब म्हणतात. लई तडकू हाय.
लय तडकू आहे बापरे.
हा हा, का तुम्हाला का पंचायत? तुम्ही तर रोमन व्हायला आला नाही का?
हो ते खरंच.
हा, मग चला आता आणि लंगोटी नेसून या.
हा बर बर.
हा हा,
हा बर.
पण उद्या येणार ना?
उद्या ना, उद्या हो येतो ना.
हा हा,
नाही नाही, उद्या नाही, परवा परवा परवा. हा इथेच येतो, इथेच येतो.
परवा.
हा परवा.
हा, जावा आता.
हा.
हा.
काय थोडं सामान आधी भाड्याचे पैसे टाकून बघ सामान नाही आपलं.
अरे मोगलाई लावली काय सामान हिसकावून द्यायला?
काय
हा म्हणे 4 रुपये भाडं ठेवलं तुझ्या बापानं.
अरे बाबी काढायचं काम नाही सांगून ठेवतो आधी. पैसे टाक मुकट्याने. हा, गावात यायला 4 रुपये पडते झाले.
अरे सोड, 4 आणे भाडं होतं टांगायला, तर 4 रुपये म्हणतोय.
सव्वा 8 आणे शेर हरभरा होता, आता 4 रुपये किलो बसतोय. रुमाल पैसे टाक नाही तर धोतारा सोडून घेईन तुझं.
हा मूढा अधमा, माझ्या धोत्रावर तुझा डोळा धिक्कार असो तुला. धिक्कार म्हणे साईना, धिक्कार धिक्कार धिक्कार.
ए तुकार, पैसे टाक आधी.
काय गडबड आहे? काय ना हे तुमचं टांगडं टांगडं टांगेवर 4 रुपये भाडं मागतोय. ठेवलं याच्या बापाने.
ए बाप बीप काढायचं काम नाही.
तुम्हाला हल्ली टांग्याचं भाडं तेच आहे. राणाजी, तुम्हाला बॅग सोड, सामान आत नेऊन ठेव. देवा, तुम्हाला एवढ्या टांगेवाल्याचा पुळका असेल तर देऊन टाका पैसे. तुम्ही आता आला तर ते आम्हालाच द्यावं लागणार आहे. ठीक आहे. अरे कोण बाजा? तोत्रा बाजा? अरे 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 बाजा, अरे कशाला इथे घासत बसलाय? हा, परमेश्वरानं तुला चांगली तोत्रेपणाची देणगी दिली आहे. सिनेमात जा. अरे ज्युनियर मधू आपले म्हणून खूप पैसा मिळेल.
हो मामा, नक्की मग होईल.
होशील बरे वत्सा, नक्की होशील. बरं आज जा, आरसे महाराज जा आणि सुभद्रा देवीला म्हणावं आपल्या बंधुराजांचं आगमन झालेलं आहे.
हो, पण कोणते मंदिरात गदाधर का मुरलीवाला?
अरे तोच तू वाजवणारा बरं, वाजवणारा. अरे कृष्णासारखा दुसरा नाटककार नाही आणि कृष्णासारखा दुसरा नट होणे नाही बरं, नट होणे नाही. हो का? गर्गमुनी ते घेत देव शकजानी, गर्गमुनी ते घेत देव शकजानी.
वा.
जा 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 वा म्हणे.
वा वा मामा, गाण्याची तयारी छानच दिसते.
अरे काय सांगा महाराजा, अरे नाटक कंपनीतलं पिठलं खाल्लेलं नरडाय बरं. आहा, नारायणराव मला नेहमी म्हणायचे, गण्या गण्या, अरे तुझ्यासारखा नरड मला देवानं दिला असतं तर मेल्या मी दीनानाथासारखा धैर्यधर केला असता बरं, धैर्यधर केला असता.
नारायणराव म्हणजे नटसम्राट बालगंधर्व?
नाही, तुमच्या आजोबा. अरे नटसम्राट नारायणराव बालगंधर्व तुम्हाला ठाऊक नाही?
नाही.
खरा खरा नटसम्राट होता यार. नाही तर हल्ली गल्लोगल्ली कुत्रीच्या छत्र्याप्रमाणे नटसम्राट उगवायला लागले. स्वयंवर पाहिलं का? स्वयंवर नाही, तो तुमच्या ह्याच्यावर जवानजी, या गुन्ह्याला देहांत प्रायश्चित्ताशिवाय दुसरं प्रायश्चित्त नाही.
नाही.